धर्मपीठाचे अधिकारी आणि सज्जन हो मी आज इथे बोलणार आहे परंतु माझे उद्गार माझी शिक्षा कमी करण्याचा यत्न आहे असं कृपा करून समजू नये मुळात माझ्यावर झालेले आरोप हा गुन्हा आहे का हेच मला समजत नाही वेदांचा आशय मी माझ्या काव्यातून प्रकट केला हे सत्यच आहे परंतु तसं करण्यासाठी कुणाची परवानगी घ्यावी लागते हे मला ज्ञात नव्हतं नुकतंच जन्मलेलं मूल मातेचं स्तन्य चोखू लागतं तेव्हा त्याला तसं करण्यासाठी कुणा अंमलदाराची परवानगी घ्यावी लागत नाही तसंच आणि त्याच निरागसपणे मी वेदांचा अनुभव अंगीकारला आणि प्रसाद म्हणून मी सहजपणे तो वाटूनही टाकला यात मी काही पाप केलं अशी माझी भावनाच नाही वेदात उपनिषदात म्हटल्याप्रमाणे आपण सर्वजण जर एकाच ब्रह्मतत्वातून निर्माण झालेलो आहोत आणि शेवटी त्यातच विलय पावणार आहोत तर मग हा भेदाभेद कशासाठी अवघी एकाचीच विणतेत हे कैसे भिन्ना भिन्न कबीर म्हणतो ब्राह्मण वेगळा असावा असं जर ईश्वराला वाटलं असतं तर त्यानं त्याला जाणवले आणि मुंडन करूनच खाली नसतं का पाठवलं आणि मुसलमान वेगळा असावा असं जर त्याला वाटलं असतं तर त्यानं त्याला सुंता करूनच जन्माला नसतं का घातलं कबीराचं नाव घेऊ नका त्याला ना जात ना धर्म रस्त्याच्या कडेला वाढलेल्या अनवर सवलात मग ज्ञानदेवांचा दाखला देऊ संन्याशाचं पोर ते आश्चर्य ज्ञानदेवांना आणि त्यांच्या भावंडांना बहिष्कृत न करण्याच्या बदल्यात तुम्ही त्यांच्या माता पित्यांना जलसमाधी घ्यायला लावलीत आणि तरीही त्यांच्यावरचा संन्यासाचा पोर हा बट्टा जात नाही बर मग पैठणचे एकनाथ महाराज नको तुम्हाला वेद नको अद्वैत तत्वज्ञान नको वारकरी परंपरा नको मग तुम्हाला हवाय तरी काय अहो जिथे अंधार होता तिथे दिवे लावण्याचा आम्हाला अधिकार नाही असं तुम्ही म्हणता तर मग तुम्ही दिवे लावायचे आम्ही काय करावं हे तुम्ही सांगू नका ज्ञान मिळवण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे ब्राह्मण क्षत्रिय शूद्र वैश्य चांडाळा आहे अधिकार बाळे नारी नर आदी वेश्या वेश्याही हो वेश्याही सर्वांना नाम संकीर्तन करण्याचा परमेश्वराच्या जवळ जाण्याचा अधिकार आहेच आणि ब्राह्मणांना शिष्य करून घेणे त्यांच्याकडून पाया पडून घेणे वारकरी संप्रदायात सगळेच एकमेकांच्या पाया पडतात माऊली म्हणतात समोरच्या माणसात असलेल्या देवत्वाला तो नमस्कार असतो आणि मी आजवर कुणालाही शिष्य करून घेतलेलं नाही शिष्य करणं मठ स्थापन करणं व्यापारी वृत्तीनं शोषण करणं ही या मंबाजी सारख्यांची काम तुकोबा आहे तुको या गुन्ह्याची शिक्षा काय आहे तुम्हाला माहितीये स्मृती ग्रंथात सावकारी करणाऱ्या सेवा करणाऱ्या शेती करणाऱ्या ब्राह्मणांना शूद्र म्हटलंय हेही तुम्हाला ठाऊक असेलच एरवी अंत्यजांचा विटाळ मांडणारे हेच ब्राह्मण कर्ज वसूल करण्यासाठी त्यांच्याच वस्तीतून फिरतात याला तुम्ही काय म्हणाल का कायदा फक्त आमच्याच साठी आहे तू कर्जेपेक्षा जास्त बोलतोयस सत्या महामनी नव्हे गबाळाचे धनी देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयासी बरे धर्मशास्त्राच्या आदेशाचा तू अपमान केलेला आहेस या कायद्यावरही एक न्याय आहे ईश्वरी न्याय या धर्मपीठावरही एक पीठ आहे ज्याची योजना तुम्ही अभेरताय